नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. आता आपण चिकनकर इथे आहोत, संदीप हॉटेलच्या मार्गावर आहोत आणि संत सेवालाल महाराजांची जयंती आहे आणि त्या निमित्तानं इथे ही रॅली काढण्यात आलेली आहे. पूर्ण शहरात ही भव्य रॅली काढण्यात आलेली आहे.
बंजारा समाजाचे आराध्य दैवत, परमेश्वर भक्त, महान समाजसुधारक आणि जनकल्याणकारी विचारांचे प्रवर्तक श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त कल्याण शहरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. समाजात समानता, न्याय आणि नैतिक मूल्यांची रुजवण करणाऱ्या संत सेवालाल महाराज यांच्या विचारांचे आजही आपल्याला मार्गदर्शन मिळत आहे. बंजारा समाजाच्या सशक्तीकरणासाठी संत सेवालाल महाराज यांनी दिलेलं योगदान हे अविस्मरणीय आहे आणि त्याचमुळे पंधरा फेब्रुवारीला संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त कल्याण शहरामध्ये बंजारा समाजातर्फे मोठे रॅली काढण्यात येते. त्यासोबतच विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन केलं जातं. श्री संत सेवालाल महाराज हे जगातील प्रत्येक बंजारा समाजातील लोकांचे आराध्य दैवत आहेत. बंजारा समाजामध्ये असलेल्या प्रत्येकाला जगण्याचा मार्ग दाखवला. जगण्यासाठी वणवण भटकंती करणाऱ्या आणि विमुक्त जाती, भटक्या जमाती या प्रवर्गात असणाऱ्या बंजारा समाजाला जगण्याचा मार्ग दाखवला. प्रगतिशील देशासोबत कसं चालता येईल हेही त्यांनी सांगितलं. एवढंच नाही तर काळात सांगितलेल्या गोष्टी या या काळात सुद्धा लागू पडतात. बंजारा समाजाचे आराध्य दैवत श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.
आज बंजारा समाजाच्या वतीने संत शिरोमणी संत सेवालाल महाराजांच्या दोनशे शहाऐंशी जयंतीनिमित्त अ, जयंती साजरी केली जाते. अ, पूर्ण कल्याण नगरीमधनं योगीधाम पर्यंत महारॅली घेणार आणि पूर्ण बंजारा समाजाच्या वतीने अ, श्री संत सेवालाल महाराज जयंती साजरी करण्यात, म्हणजे भरपूर अ, असे वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात.
अशी ही रॅली आता कशा पद्धतीने काढण्यात आली आणि कुठपर्यंत जाणार आहे?
योगीधाम
आणि याची सांगता कुठे होणार? रॅलीची सांगता संपणार कुठे आहे?
योगीधाम पर्यंत.
आणि त्यानंतर आणखी
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.